ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जम्मू काश्मीर हे पर्यटनासाठी अतिसंवेदनशील केंद्र असताना केंद्र सरकारनं पहलगाम इथे पर्यटकांसाठी कोणतीही सुरक्षा तैनात केली नव्हती. त्याचप्रमाणे केंद्र शासनाच्या गुप्तचर यंत्रणेचे अपयश प्रथमदर्शनी या घटनेमधून दिसून येतं. सरकारचे आतंकवाद आणि दहशतवाद रोखण्यामध्ये आलेलं अपयश या घटनेमधून दिसून येतं. त्यामुळे देशाची कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे. सोशल मीडियाद्वारे फक्त मुस्लिमांनाच टार्गेट करण्यात येतं. सदर घटनेमध्ये हिंदू आणि मुस्लिम दोनही समाजामधील लोकांना आपण गमावलं आहे. वीस वर्षाचा मुस्लिम तरुण सय्यद आदिल हुसेन शहा हा सुद्धा सदर दहशतवाद्यांशी लढताना मरण पावलाय. दरम्यान यावेळी सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यानंतर मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देखील देण्यात आल्या. निवेदन देताना अल्ताफ शेख, जाकीर शहा तसेच जावेद घासी, काशिद खान, ॲडव्होकेट अनवर पठाण, शहनवाज शहा तसेच मोहम्मद साहब, फारुख पटेल, रेहमान बागवान, वासिम शेख तसेच अशफाक तांबोळी, मजीद खान यांसह सकल मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्व सर्व भारतीय मुस्लिम समाजाकडून तसेच चांदवड शहर मुस्लिम समाजाकडून सर्वप्रथम मी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत आहे. आणि आज आम्ही सर्व मुस्लिम समाज चांदवड शहर व तालुक्याच्या वतीने साहेबांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे.
निवेदनात काय काय लिहिलेलं?
निवेदनात लिहिलेलं आहे. सर्वप्रथम मी एकच सांगेल का पहलगाम इथे जो झालेला हल्ला आहे हा एकदम भयाड हल्ला आहे. आतंकवादीला जातपात नसते, आतंकवाद्याला जातपात नसते. सर्वप्रथम जे तिथे निष्पाप आपले हिंदू मुस्लिम जे गोनी गोविंदाने तिथले जे पर्यटकांना जे समजा दाखवण्याचं जे काम करतात, त्यांनी ज्या ठिकाणी हल्ला घडला त्या ठिकाणी त्यांनी सर्वतोपरी आपल्या हिंदू बांधवांना मदत केली. त्यांनी तिथे कुठे भेदभाव केला नाही का हिंदू आहे का मुसलमान आहे. पण आतंकवाद्यांना हे जात धर्म नसतं. आतंकवादी म्हणजे कसं का त्यांना फक्त आतंक करायचं असतं. आतंक करायचं असं अस आतंक करायचं असला म्हटलं म्हटल्यानंतर त्यांचा फक्त एकच देश का कुठेतरी भारतामध्ये हिंदू मुसलमान दंगल घडव घडवण्या घडवण्याकरता त्यांनी हा मुस्लिम समाजाचा वापर केलेला आहे. का तू हिंदू आहे का, तू अमुक धर्माचा आहे का, त्यांनी ते धरून त्यांनी गोळे गो गोळीबार बेछूट गोळीबार केला. तर आतंकवाद्याला कोणती जात नसते, आतंकवादी आतंकवादी असतो. तरी मी केंद्र शासनाला एकच सांगाल या संदर्भात का पाकव्याप्त काश्मीर आहे म्हणजे काही आपला क क काश्मीरचा मुद्दा काही पाकिस्तानकडे, तर केंद्र शासनाने धडक कारवाई करून पाकिस्तानवरती हल्ले करावे. सत्ता आहे, सर्व काही पर्याय आहे आणि तिथलं पूर्ण नष्ट नाबूद करून टाकावं पाकिस्तानचं. आणि जे पाकव्याप्त काश्मीर आहे ते सुद्धा आपल्या ताब्यात घेऊन टाकावं त्यांनी.
कशाला हे घु- घुसपेट करता, इकडे येत आहे, तिकडे येत आहे, याला मार, त्याला मार आणि अं, भारतामध्ये हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान करून, हो, जातीमध्ये तेढ निर्माण करून जे सद्भावनाने सर्व एक एक एकत्मितेच्या सद्भावनेने हिंदू मुसलमान आपल्या भारतामध्ये राहतात, ते काही समाजकंटक त्याचा दुरुपयोग करताय. तरी शासनाने पाकिस्तानावरती त्वरित हल्ला करावा. आम्ही सर्व मुस्लिम समाज अ, मृत झालेल्या त्यांच्या परिवारासोबत आम्ही संपूर्ण भारतातले मुस्लिम समाज, चांदवड शहर, नाशिक जिल्ह्यातले, महाराष्ट्र सर्व मुस्लिम समाज आम्ही मृतांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. फक्त केंद्र शासनाने एकच करावं का पाकिस्तानवरती त्वरित हल्ले करावे, एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
चांदवड शहराचे सगळे मुस्लिम बांधव आज इथं जमा झाले आहे आणि निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्याचा मागचा कारण असा आहे की हे जे झालेला पहलगाम इथे झालेला भ्याड हल्ला, त्याचा आम्ही सगळे मुस्लिम समाज याचा निषेध करतो. आणि आमच्या इस्लामची जी शिकवण आहे, मोहम्मद पैगंबरांनी सांगितलेलं आहे की तुम जमीन वालों पे रहम करो, आसमान वाला तुम पे रहम करेगा. हा जो हल्ला झाला, त्यांनी बेरहमपणाने काम केलेलं आहे, म्हणजे त्यांनी इस्लाम विरोधी कृत्य केलेलं आहे. तर याच्यावरून हे समजतं की ते मुस्लिम नाही, इस्लाम इस्लाममधून ते तवाच बाहेर झाले, फक्त ते नावाचे मुस्लिम आहे. त्यांनी मुस्लिम आणि इस्लामच्या विरोधात काम केलेलं आहे. त्याच्यामुळं हे मुस्लिम आणि इस्लाम याच्यामध्ये सहभागी नाही, कारण आमची शिकवणच ती आहे. त्याचा लोकांनी त्याचा अभ्यास केलेला आहे बरेचसे लोकांनी. आणि तिथं जे पर्यटक गेले होते त्यांनी पण या संदर्भात सगळे व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावर व्हायरल झाले. तर तिथले जे लोक, स्थानिक जे लोक आहे, त्यांनी कशा प्रकारे त्यांना मदत केली, त्यांनी तिथं हे नाही पाहिलं का कोण आहे काय. ते जो एक जो तरुण जो झा तरुण जो शहीद झाला तिथं, त्याने बी हे पाहिलं नाही का मला हे गोळ यांच्याकडे रायफल आणि ते मला मारतील, हे त्याला माहीत होतं, तरी पण तो त्याच्या जीवावर खेळून तिथं गेला. त्याने तिथं हे पाहिलं नाही का हे मुस्लिम एक मुस्लिम आहे, हिंदूवरती हल्ला करताय, तर तो त्यासाठी तो गप्प बसला नाही. तसेच तिथले बरेचसे जे लोक आहे त्यांनी बरेच सोशल मीडियावर येत आहे, ठीक आहे, काही लोक त्याचा विचित्र आणि राजकारण करत आहे, त्यांना पण मी कळू इच्छितो का अरे बाबा असं करू नका, सगळ्या गुन्ह्या गुन्ह्या गोविंदाने राहा, प्रेमाने राहा. एकट्याने राहिल्यानंतर त्याचा काहीतरी चांगलाच प- मार्ग निघतो. हे अशांतता आणि आतंकवाद केल्यानंतर पाहते कसं होतं, निष्पाप लोकांचा त्याच्यामुळे बळी जातो. तर सगळ्यांना हेच मी आपल्या माध्यमातून कळू इच्छितो की प्रेमाने राहा, सगळ्यांनी एका एकोप्याने राहा, गुणी गोविंदाने राहा, कोणावर काय त्याचा आरोप करू नका. ते हल्ला करणारे जे लोक होते त्यांचा कोणताही धर्म नव्हता, त्यांच्या विरुद्ध आता कशी कारवाई करायची हे सरकारने करावी आणि आम्ही सगळे सरकारच्या पाठीमागे उभे आहोत. सगळे पूर्ण जनता त्यांच्याबरोबर आहे. त्यांनी जे काही करायचं ते करावं, त्यांच्यावर आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहे. एवढंच बोलून मी माझी.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज.
आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.